नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भारतामध्ये MBBS कमीत कमी बजेटमध्ये कुठे करता येईल, साधारण प्रक्रिया काय असते, किती बजेट लागेल, पहिल्या वर्षी साधारण किती अमाऊंट लागेल आणि साधारण किती मार्काच्या पुढच्या विद्यार्थ्यांनी यामध्ये जाता येईल, अशा सगळ्या गोष्टींची चर्चा आपण करणार आहोत. त्यामुळं या 2024-25च्या सेशनमध्ये ज्यांना MBBS करायची इच्छा आहे, ज्यांच्याकडं बऱ्यापैकी बजेट आहे, अशा विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे मेडिकल फील्डला येणारे विद्यार्थी असतात त्यांचं पहिलं ड्रीम असतं की MBBSला ॲडमिशन मिळालं पाहिजे. परंतु वाढती स्पर्धा, कमी सीट्स, त्यामुळं बऱ्याचदा राऊंडमधनं मेरिटवर ॲडमिशन मिळणं थोडंसं कठीण होऊन जातं. आणि मग अशा वेळेस जर एकदा किंवा दोनदा रिपीट केलेलं असेल तर मग अशा वेळेस कुठल्याही परिस्थितीत MBBS करायचं असं विद्यार्थ्याच्या मनामध्ये असतं. अर्थात पालकांची जर आर्थिक परिस्थिती बरी असेल तर मग त्या ठिकाणी जे येतं त्या विद्यार्थ्याची इच्छा आणि पालकाची आर्थिक परिस्थिती असं जर एकत्रित गोष्ट झाली तर मग मात्र त्या ठिकाणी MBBSला ॲडमिशन घेता येतं. मग आता कुठे घेता येतं तर ते थोडंसं समजून घेऊ. महाराष्ट्रामध्ये ओव्हरऑल प्रचंड मेडिकलसाठी MBBSसाठी विशेषतः कॉम्पिटिशन आहे. मग ती गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला आहे, प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला आहे, डीम युनिव्हर्सिटीला आहे. तर MBBSचं खऱ्या अर्थानं स्वप्न पूर्ण करणं हे महाराष्ट्रामध्ये थोडंसं कठीण होऊन जातं, कारण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचे कट ऑफ बऱ्याचदा हायर साईडला असतात. डीम युनिव्हर्सिटीचं बजेट पालकांचं नसतं, परंतु डीम युनिव्हर्सिटीला लागणाऱ्या बजेटपेक्षा 60% बजेट जर 70% बजेट जर पालकाचं असेल तर मग मात्र त्यांना बाहेरच्या राज्यामध्ये MBBSला प्रवेश घेता येऊ शकतो आणि विद्यार्थ्याचं MBBSचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. सो यासाठी जे येतं सगळ्यात महत्त्वाचं राज्य म्हणजे उत्तर प्रदेश, UP, ज्या ठिकाणी महाराष्ट्रातनं अनेक विद्यार्थी दरवर्षी MBBSला जातात आणि वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये शिक्षण घेऊन त्या ठिकाणी व्यवस्थित त्यांचं शिक्षण करून पूर्ण करून वापसही येतात. तर UPमध्ये जर आपण कॉलेजची एकूण संख्या पाहिली तर पहिले ऑलरेडी 30 कॉलेजेस UPमध्ये होते, जे की प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या बाबतीत आपण विषय करूया. आणि नव्यानं 9 कॉलेजचे अर्ज होते, जे की आपल्याला NMCच्या वेबसाईटवर जी 113 कॉलेजची लिस्ट होती त्यामध्ये नवीन 9 प्रायव्हेट मेडिकल कॉलेज संदर्भानं ॲप्लिकेशन्स होते, त्यापैकी नव्यानं 3 कॉलेजला मान्यता मिळालेली आहे. आणि अशा पद्धतीनं आता UPमध्ये एकूण 33 कॉलेजेस झालेले आहेत. या कॉलेजची फीस साधारण 10,77,000पासून सुरू होते आणि मॅक्झिमम फीस जी आहे ती जवळजवळ 17 लाख रुपयापर्यंत आहे. परंतु मेजर कॉलेजची फीस ही साधारण 12, 12.5, 13 लाख रुपयाच्या रेंजमध्ये आहे.
फक्त 5च कॉलेज असे आहे की ज्यांची फीस 16 लाख, 16,20,000, 16,50,000, 50,000, 16,60,000 आणि 17 लाख अशा पद्धतीनं आहे. मेजर कॉलेजची फीस ही 12, 12.5, 13 लाखाच्या दरम्यान आहे. मग याचं टेंटेटिव्ह गणित किती होतं? तर 4.5 वर्षाची जर आपण फीस गृहीत धरली तर साधारण 55 लाख रुपये फीस होते. साधारण शासनाने ठरवून दिलेली जी फीस आहे हॉस्टेल मेसची ती साधारण 1.5 लाख पर इयर. तर 5.5 वर्ष आपल्याला राहायचं आहे, साधारण 8, 8.25 लाख, 8.5 लाख रुपयाची ही अमाऊंट असते. याशिवाय एक सिक्युरिटी डिपॉझिट अमाऊंट त्या ठिकाणी घेतली जाते, त्याची अमाऊंट असते साधारण 3 लाख रुपये आणि मिसलेनियस खर्च साधारण 1 लाख रुपये. तर अशा पद्धतीनं एक 65 ते 67 लाख रुपयाचं ज्यांचं बजेट आहे त्यांनी UPमध्ये MBBSला जाण्यास काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणजे थोडक्यात काय, तर MBBS करायचं आहे, 65 लाखाचं, 67 लाखाचं किंवा 70 लाखाचं बजेट आहे तर UP is the one of the best place for MBBS असं आपण म्हणू शकतो. जर महाराष्ट्रात नंबर लागत नाही आहे, डीम युनिव्हर्सिटीची फीस आपण भरू शकत नाही, तर हा एक सगळ्यात उत्तम पर्याय. बरं, किती मार्काच्या पुढच्या मुलांचे इथं नंबर लागू शकतात? तर ज्या विद्यार्थ्यांना नीट 2024मध्ये साधारण 300+ मार्क्स आहे असे मुलं या ठिकाणी प्रवेश प्रक्रियेमध्ये जाऊ शकतात, त्यांना त्या ठिकाणी आपण ॲडमिशन करून देऊ शकतो. ज्या मुलांचं बजेट 16 लाख रुपये फीस भरायचं आहे, 17 लाख रुपयापर्यंत फीस भरायचं आहे, अशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी साधारण 200+ मार्क्स असतील तरी ॲडमिशन मिळू शकतं, ॲडमिशन होऊ शकतं. त्यानंतर आता मी तुम्हाला 2-3 महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. एक तर कॉलेजेस किती आहेत ते सांगितलं, साधारण फीस किती आहे ते सांगितलं, किती मार्काच्या पुढचे मुलांचे नंबर लागू शकतात ते सुद्धा सांगितलं. आता सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्या लोकेशनला मुलं जास्त आहेत किंवा कोणत्या लोकेशनला आपल्याला मिळू शकतं हे थोडक्यात सांगणं थोडंसं कठीण आहे, कारण या ठिकाणी कुठेही मॅनेजमेंट कोटा नाही आहे. सगळी प्रोसेस ही ऑनलाईन पद्धतीनं होते, रजिस्ट्रेशन प्रक्रिया होते, रितसर फॉर्म भरले जातात, चॉईस फिलिंग होते, अलॉटमेंट होते, त्यानंतर DD काढून ॲडमिशन होतं आणि कॉलेजला जाऊन जे येतं मिसलेनियस खर्च, सिक्युरिटी डिपॉझिट आणि फीज भरावी लागते. तर ही सगळी प्रक्रिया जी येतं आपण विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन करून पूर्ण करून देतो. सो थोडक्यात ज्या विद्यार्थ्यांचं साधारण 60, 65 लाख, 70 लाखाचं बजेट आहे, MBBS करायचं आहे, अशा मुलांनी ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्याव्या आणि नक्की आमच्या ऑफिसला व्हिजिट करावी. दुसरं, पहिल्या वर्षी साधारण किती बजेट लागतं हे एक महत्त्वाचा विषय आहे जो सगळ्या पालकांच्या दृष्टीनं महत्त्वाचा असतो. तर पहिल्या वर्षी तुम्हाला सिक्युरिटी डिपॉझिट असतं, मिसलेनियस खर्च असतात, हॉस्टेल मेसची फीस असते, कॉलेजची फीस असते आणि समजा आम्ही तुमची काउन्सिलिंग प्रक्रिया केली तर आम्ही पण काही फीस घेणार. तर साधारण तुम्हाला पहिल्या वर्षी 18 ते 19 लाख रुपयाचं बजेट हे पहिल्या वर्षी लागतं. सेकंड इयरपासनं फीस प्लस हॉस्टेल मेसचे खर्च समजा 13, 13.5 लाख रुपये पर इयरप्रमाणे तुम्हाला भरता येतात. बरं, तिकडं जे ॲडमिशन होतात त्याला एज्युकेशन लोन घेता येतं का? तर येस, एज्युकेशन लोनची सुविधा उपलब्ध आहे. नॅशनल बँकेकडनं म्हणजे Canara bank, bank of Maharashtra, bank of इंडियाकडनं आम्ही तुम्हाला लोनची सुविधा प्रोव्हाइड करू शकतो.
तुमच्यापैकी कुणालाही पहिल्या वर्षीची तरतूद आहे आणि पुढचं शिक्षण एज्युकेशन लोन घेऊन करायचं असेल तरीही त्यासाठीचं मार्गदर्शन आम्ही तुम्हाला नक्की करू. सो 300 अबोव मार्क्स आहे, 65-70 लाखाचं बजेट आहे. पहिल्या वर्षी साधारण 18-19 लाख रुपये फीस भरायची तयारी आहे. असे जे पण विद्यार्थी असतील, कृपया आपण एकदा प्रत्यक्ष येऊन भेटा. अजून तुमचे काही डाऊट्स असतील तेही तुम्हाला या ठिकाणी आपण सॉल्व्ह करू, समजून सांगू आणि तुम्हाला मग MBBSसाठीची पुढची प्रक्रिया काय असेल, कशा पद्धतीनं आपल्याला पुढे जावं लागेल ते सगळं मी सविस्तर समजून सांगेल. लखनौ, मथुरा, नोएडा, प्रयागराज, मेरठ, बाराबंकी, सीतापूर असे अनेक वेगवेगळे लोकेशन्स आहेत. त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून यापूर्वी ॲडमिशन झालेलं आहेत, विद्यार्थी त्या ठिकाणी शिकत आहेत. त्यांचेसुद्धा काही नंबर तुम्हाला लागले, त्यांचा काय अनुभव आहे ते पण तुम्हाला पाहिजे असेल तर त्यांचेही नंबर तुम्हाला मग प्रत्यक्षात जेव्हा तुम्ही याल तर तुम्हाला शेअर केले जातील, त्यांच्याशी सुद्धा तुम्हाला बोलता येईल. सो MBBS करायचं आहे, बजेट कमी आहे, मार्क्स पण थोडेसे कमी आहे, मग रिपीट पण करायचं नाही आहे, तर एक अतिशय उत्कृष्ट उत्तम असा पर्याय आपल्याला UP MBBSचा या ठिकाणी मी शेअर केला. जे पण इच्छुक असतील आपण प्रत्यक्ष येऊन भेटा. उद्या रात्री मी भोपाळला जाणार आहे. उद्या 6 ऑगस्ट आहे, 7 ऑगस्टला मी नसेल. ज्यांना पण यायचं असेल ते उद्या येऊ शकतात किंवा मग 8 ऑगस्ट नंतर ते ऑफिसला येऊन व्हिजिट करू शकतात. सो महत्त्वाचे अपडेट आपल्या सगळ्यांसाठी. धन्यवाद.